पालकांनो, सावध व्हा, तुमचा मुलगा कुठल्या रस्त्यानं चालतोय? नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News मधून. आज एक अत्यंत संवेदनशील पण गरजेचा विषय तुमच्या समोर मांडतोय. पालक म्हणून आपल्या जबाबदाऱ्या आपण पार पाडतोय का? पाचोऱ्यात सध्या एक धोकादायक प्रवृत्ती वाढत दिसत आहे. गुन्हेगारीकडे झुकणारे तरुण मुलांच्या या अधोगतीला कुठेतरी आपण जबाबदार आहोत का? हा प्रश्न आता प्रत्येक आई वडिलांनी स्वतःला विचारायची वेळ आली आहे. आज आपल्या मुलांनी जर शिक्षणाऐवजी राजकीय बॅनरवर दिसायला सुरुवात केली, त्याच्या हातात ब्रेसलेट, गळ्यात सोन्याचं गोप आणि रात्री अपरात्री उगाचच शहरात फिरणं सुरू झालं तर ही सिग्नल्स आहेत. तुमचा मुलगा चुकीच्या वळणावर जातोय याची स्पष्ट लक्षणे आहेत. काय व्यवसाय करतो तुमचा मुलगा? सट्टा, पत्ता, चक्री, उधारी, गुटखा, चरस, गांजा, सट्टा, रेकॉर्डिंग लावणं हा जर त्याचा करिअर बनत असेल तर आज नाही थांबला तर उद्या पोलीस स्टेशन, कोर्ट आणि तुरुंग हेच त्याचं आयुष्य ठरेल. अनेक मध्यमवर्गीय तरुण झपाट्याने दोन नंबर व्यवसायाकडे आकर्षित होत आहेत, कारण एकच जलद पैसा, दिखावा आणि राजकीय पाठबळ. पोलीस जरी कारवाई करत असेल तर राजकीय लोकांचा हात वर असल्यामुळे अनेकांना वाचवण्याचा प्रकार दिसून येत आहे. मात्र हे वाचणं तात्पुरतं असतं. एक दिवस तो सुद्धा सापडतोच, पण तेव्हा उशीर झालेला असतो. पालकांनो, एक कळकळीची विनंती, तुमचा मुलगा काय करतो, कोणासोबत फिरतो, कुठे जातो यावर सतत लक्ष ठेवा. त्याच्या मित्रपरिवाराकडे, सवयीकडे, मोबाईलवरच्या संवादाकडे डोळसपणे पहा. त्याचं चुकतंय असं वाटलं तर त्याला समजावा. गरज पडल्यास कठोर व्हा, पण त्याला थांबवा. कारण उद्या त्याच्या हातात जर तलवार, चॉपर, बंदुकी आल्या तर त्याच्या आयुष्याची बर्बादी तुम्ही जबाबदार असाल. शेवटी एवढंच, गुन्हेगारी ही शॉर्टकट वाटते, पण ती थेट अंधारात घेऊन जाते. आई वडिलांनी वेळेत लक्ष दिलं तर एक पिढी वाचेल. यालाच पत्रकारिता म्हणतात. होय, हेच शिकवलं मला माझ्या गुरुनी. समाजातील उणीव, विसंगती आणि चुका जनतेच्या पुढे ठामपणे मांडणं, सत्ताधाऱ्यांना आरसा दाखवणं आणि जनतेचा आवाज बनणं, यालाच खरी पत्रकारिता म्हणतात.
आणि आज मी त्या वळणावर चालण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे. कुठल्याही दबाव न बाळगता, कोणाचाही चाकरी न करता लोकांच्या प्रश्नासाठी आवाज उठवणं हेच माझं ध्येय आहे. कारण पत्रकारिता हे केवळ बातमी सांगण्याचं काम नाही, ती एक जबाबदारी आहे. लोकशाहीचं चौथा स्तंभ आहे आणि तो स्तंभ जर झुकला तर सर्वसामान्य माणसाचाही कणा मोडतो. आज मी तुमच्या समोर जे काही मांडतोय ते निव्वळ एक बातमी नाही, तर हा आहे जनतेचा आवाज, हा आहे सत्तेचा आरसा आणि हेच आहे ते पत्रकारितेचं खरं स्वरूप, जे मला माझ्या गुरुनी शिकवलं. मी त्या शिकवणीशी प्रामाणिक राहण्यासाठी माझ्या आवाजात तुमचा आवाज मिसळण्यासाठी इथं आहे. आपण सजग राहूया, सजग पालक बनूया, पाचोऱ्याचे भविष्य सुरक्षा करूया. आपण ही बातमी शेअर करून अधिक अधिक लोकांपर्यंत पोहोचवा. कोणाचं तरी मूल वाचू शकतं. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.